आज आपण गजानन मोतीराम मुंडे,
मोतीराम नाही, मधुकर.
अच्छा, गजानन मधुकर मुंडे, अ, राहणार खामगाव बुडती, अच्छा, राहणार खाम राहणार खुमगाव बुडती, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा यांच्या शेतात आज आपण जर्मन टेक्नॉलॉजीच्या आधुनिक मशीनद्वारे पॉईंट काढलेला आहे.
कुमगाव.
आपल्याला खोटी रोवलेली दिसते आणि चुनासुद्धा मारलेला आहे, तो आपला पॉईंट आहे. तर आता आपण त्यांना चेक करून दाखवणार आहोत. हं?
ते दत्ताचं दे.
जिथं पाण्याची वाहतूक आहे तिथं आपल्याला मशीन फिरताना दिसते.
सरका इकडे बाजून सरका ना तुम्ही. त्याच्या मोबाईलमधलं दिसतेच ना ते.
बघा, मशीन फिरताना दिसत आहे म्हणजे आपला पार्ट योग्य आहे.
तिकडे घेतो पुढचा.
दुसरासुद्धा पार्ट आपण चेक करणार आहोत. बघा, दुसऱ्या पार्टावर सुद्धा फिरत आहे म्हणजे तोही पॉईंट आपला योग्य आहे.
सरका तुम्ही.
आता आपण सेंटर पॉईंट चेक करणार आहोत, जिथं आपण खुटी रोवलेली आहे. बघा, खुटी रोवलेली आहे तिथंसुद्धा फिरत आहे म्हणजे आपला सेंटर पॉईंट बरोबर आहे.